यानंतरची बातमी छत्रपती संभाजीनगरमधून. कधी काळी मराठवाड्याचं नंदन म्हणून ओळखली जाणारी Jaikawadi वसाहत आता इतिहास जमा होणार आहे, कारण सोमवारपासून येथील सर्व जुनी घरं पाडली जाणार आहेत. पाटबंधारे विभागानं अतिक्रमण मुक्तीच्या तयारीसाठी अंतिम नोटीस दिली आहे. या वसाहतीत सध्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची तिसरी पिढी राहते. अनेकांनी इथं संसार थाटला. आता ही घरं रिकामी करण्याच्या आदेशामुळे रहिश रहिवाशांमध्ये खळबळ उडाली आहे. आम्हाला तरी काही घरं राहायला द्यावीत अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
घरातून बाहेर काढायला लागले. बहीण आज लई दुखी आहे, भाऊ लई दुखी आहे. आज भाऊचा आशीर्वाद बहिणीच्या पाठीशी असावा, सदा बहीण घरात खुशी दिसावा, ही माझी नम्र विनंती बहिणीची भावासाठी.
वादळासारखं झालेलं आहे की Jaikawadi उठवायची उठवायची. आमच्या विद्यार्थ्यांच्या मानसिकतेवर याचा खूप परिणाम होतोय. माझी शासनाला हात जोडून विनंती आहे की निदान आमच्या दहावीचे पेपर होईपर्यंत, शैक्षणिक वर्ष संपेपर्यंत, निदान एप्रिल मे पर्यंत आम्हाला चान्स द्या इथं राहण्याचा. आम्हाला जर आत्ताच बेघर केलं तर आमच्या करिअरवर त्याचा खूप मोठा परिणाम पडेल.
देवा भाऊ आमचे मामा आहे, आम्हाला दे बेघर करू नका. आमचं शिक्षणाचं नुकसान होत आहे. आमचं शिक्षणात सुद्धा मन लागाना, अभ्यास करायला सुद्धा मन लागाना आमचं. आम्हाला बेघर करू नका.